वडिलांना कॅन्सरच्या उपचारासाठी लागणारी पैशांची मदत व दुसऱ्या आरोपीला घर बांधकामासाठी पैशांची असलेली गरज यामुळे पैसे चोरीच्या उद्देशाने गोपालसिंग परदेशी यांच्या घरात शिरण्याचा प्रयत्न केला होता. मात्र तितक्यात परदेशी यांना जाग आल्याने त्यांचा खून करावा लागला, अशी कबुली थाळनेरच्या पिळोदा येथील दुकानदाराच्या मर्डर प्रकरणात आरोपींनी थाळनेर पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात तपासाची चक्रे फिरवीत दोघा आरोपींना गजाआड केले आहे. त्यामुळे थाळनेर पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. दोन दिवसांपूर्वी थाळनेरच्या पिळोदा गावात दुकानदार गोपालसिंग परदेशी याच्या घरात घुसून त्याची हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी पोलिसांनी मृत नातेवाईकांच्या फिर्यादीवरून गुन्हा देखील दाखल केला होता. या प्रकरणाचा तपास करत असताना आरोपी आकाश पवन इच्छे वय बावीस व आलोक भास्कर चव्हाण वय एकवीस वर्ष, दोन्ही राहणार पिळोदा, तालुका शिरपूर यांना थाळनेर पोलिसांनी देवळा पोलिसांच्या मदतीने अवघ्या चोवीस तासाच्या आतच ताब्यात घेतले आहे. चोवीस तासातच थाळनेर पोलिसांनी खुनाचा गुन्हा उघड केला आहे.
दिनांक एक सात पंचवीस रोजी रात्री एक पाच सुमारास आम्हाला पिळोदा गावातील पोलीस पाटील यांच्याकडून माहिती मिळाली की एक इसम त्याच्या घरामध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे, अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही तिथं गेलो असता सदरचा प्रकार हा खुनाचा दिसून आल्याने आम्ही तक्रारदार श्री संजय परदेशी यांनी दिलेल्या तक्रारीवरून ठाणे पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर हे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्यानंतर आम्ही तपासकामी सदर गुन्ह्यातील आरोपी हे गावातून पळून गेल्याने त्यांचा शोधकामी पथक रवाना केली होती. सदरचे आरोपी हे देवळा पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण या ठिकाणी मिळवण्याची माहिती मिळाली. तिथून त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला आणले असता त्यांच्याकडे त्यांना नाव नाव पत्ता विचारला असता त्यातील आरोपी एक आकाश पवन इच्छे वय बावीस वर्ष, दोन नंबर आलोक भास्कर चव्हाण व एकवीस वर्ष यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की सदरचा गुन्हा हा त्यांनीच केलेला आहे. त्यांनी गावातील गोपालसिंग बाबूसिंग परदेशी याच्या घरात चोरी करण्याच्या उद्देशाने गेले होते, परंतु घरात गेल्यानंतर गोपाल परदेशी हे त्यांची चाहूल लागल्याने जागे झाल्याने त्यांच्या झटापटी झाली. त्यानंतर त्यांनी दोघांनी त्यांना धारदार शस्त्राने वार करून त्यांना जीवठार मारलं आहे.
असे त्यांनी सांगितले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी त्यांना अटक करून माननीय न्यायालयात आज रोजी हजर केले होते. न्यायालयाने त्यांना दोन दिवस पोलीस कस्टडी दिलेली आहे व सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः सपोनी शत्रुघ्न पाटील करीत आहोत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वात थाळनेर पोलिसांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी राजकुमार जैन सह रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, शिरपूर.